माझ्यासोबत वाल्मिक कराडने मारहाण केली होती. माझ्या कपड्यामध्ये लघवी आल्यापर्यंत मारलं होतं मला. ते सगळे दलाल वृत्तीचे लोक आहे. मतलब लडकियां पुरवणं, लोकांचे घर तोडणं.
dhananjay munde आणि करुणा मुंडेंचं वैर जे आहे ते थांबणार आहे की नाही?
कधीतरी तो थांबणार आहे. असं तो जीवनपर्यंत कोणी लढू शकत नाही. नवरा बायकोसारखं तसं होऊ शकत नाही.
dhananjay munde जेव्हा लाईमलाईटमध्ये असतात तेव्हाच करुणा मुंडेंचे स्टेटमेंट्स येतात.
क्योंकि त्यांना तोंड देण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये फक्त मी आहे. माझे मुलगा मुलगी मला विरोध करतात की कशाला तुम्ही ओरडताय, आपले बापा इतके मोठे पदावर आहे, तुम्ही तर जाऊ शकत नाही कधीही. त्यांचं असं म्हणणं आहे क्योंकि तुमच्याकडे पैसे नाहीये, काही नाहीये, कोणतीही गोष्टी नाहीये. माझी घरची ओळख काय माहिती आहे तुम्हाला? जरी तुम्ही विचारलं तर तुमचं घर कुठे आहे, तुमची ओळख, वो कचरे का ढेर लगा है ना, दो कचरे के ढेर, वो कचरे के ढेर में से बीच बीच में से घुस के आ जाओ, वहां मैं रहती हूँ.
बापरे.
एक मंत्रीने मंत्रीपदाचा गैरवापर करून स्वतःची बायकोला 3-3 वेळे जेलमध्ये टाकला. येरवडासारखे जेलमध्ये काहीही चुकी नसताना फक्त ॲट्रॉसिटीमध्ये मला 43 दिवस येरवडासारखे जेलमध्ये ठेवला. माझी बहिणीला 2 महिने ठेवला. असं रडत होती ती आणि इतका गैरवापर पदाचा.